समर्थ जय जय.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही ऐकलं असेल की वेळ आलती पण काळ आला नव्हता, कारण काळाला भगवंत आज्ञा देत नसतो. म्हणून सकाळी उठून ही एक गोष्ट नक्की करा. आपल्या दीर्घायुष्याबरोबर धन ही तेवढेच आपले महत्त्वाचे आहे. यामुळे आयुष्यभर धनाची कमतरता भासत नाही आणि वर्षभर धनसंपत्तीच्या मागे धावावं लागत नाही. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की सकाळी उठून ही एक गोष्ट जो व्यक्ती कोणी करतो त्याच्या घरात धन वैभव वेगाने आकर्षित होते. तो व्यक्ती एका रात्रीच माता लक्ष्मी त्यांच्यावरती कृपा करते. मित्रांनो, तुम्ही अनेकदा लोकांनी बोलताना ऐकले असेल की घरातून दारिद्र्य आणि पैशाची तंगी दूर होत नाही, तर दिवसेंदिवस धनाच्या अभावात जात आहेत. कदाचित या सर्व गोष्टी तुमच्याही आयुष्यामध्ये होत असतील, पण तुम्ही या गोष्टींच्या मागील कारण समजू शकत नाही. याचे कारण म्हणजे तुमच्याकडून झालेल्या काही चुका. आपल्या धर्मशास्त्रामध्ये असे अनेक नियम आहेत की अनेक गोष्टी आहेत सांगितल्या आहेत, जे आपण पूर्वज व्यक्ती, वडीलधारी व्यक्ती नेहमी आपल्याला समजावत असतात. पण आजकालची पिढी या गोष्टीकडे लक्ष देणे गरजेचे समजत नाही. परंतु जेव्हा तुमच्या समोर धनाच्या अनेक समस्या निर्माण होतात तेव्हा लोक या गोष्टीच्या मागील कारण समजून घेण्याचा प्रयत्न करत असतात. घरात दारिद्र्य येण्याचे कारणे आपण स्वतःच असतो. आपल्यामुळे, आपल्या कृतीमुळे, आपल्या वागण्यामुळे आपल्या यशस्वी होण्यात अडथळा येत असतो. जर तुम्ही सकाळी उठल्यानंतर अशी काही कामे करत असाल तर तुमच्या घरात दारिद्र्याला तुम्ही स्वतः आमंत्रण देत आहात. म्हणून मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जे तुम्ही सकाळी उठल्यानंतर चुकूनही करू नयेत. नंबर 1, स्वतःला आरशात पाहणे. मित्रांनो, जर तुम्ही सकाळी उठल्या उठल्यानंतर सर्वप्रथम आरशामध्ये पाहत असाल तर ही चूक कधीही करू नका. वास्तुशास्त्रानुसार याचा अनेक ठिकाणी उल्लेख आहे की सकाळी उठल्यानंतर तुम्ही आरशात स्वतःचे दर्शन घेऊ नये. सकाळी उठताच आपल्या स्वतःचा चेहरा पाहणे म्हणजे दारिद्र्य आणि दुर्भाग्य आणि समस्यांना आमंत्रण देणे. म्हणूनच उठल्यानंतर लगेच आरशात पाहू नका, याची विशेष विशेष काळजी घ्या. तुम्ही लहानपणापासून ऐकलं असेल की आपली आजी आजोबा जास्त वेळ आरशात बघत बसले तर ओरडायचे आणि म्हणायचे, आरशात बघू नको, आरशामागे काळ असतो. तर आरशात उठल्या उठल्या आरशात बघितल्याने दुर्भाग्य पाठ सोडत नाही. नंबर 2, सकाळी उठल्यानंतर अन्नाचे सेवन करणे. आजच्या काळात लोक सकाळी उठतात, चहा नाश्ता करतात किंवा अन्नाचे सेवन करतात. जर तुम्ही ही चूक करत असाल तर तुम्हाला सांगू इच्छिते की शास्त्रानुसार आंघोळ केल्याशिवाय, दात स्वच्छ केल्याशिवाय, सूर्यदेवाला अर्घ अर्पण केल्याशिवाय अन्नाचे सेवन करू नये, निषिद्ध मानले गेले आहे. सूर्यामुळेच आपल्याला अन्नाची प्राप्ती झाली आहे आणि सूर्यदेवाचे आभार मानल्याशिवाय आपण अन्नाचे सेवन करू नये. ज्यांना सकाळी उठल्यानंतर चहाची सवय आहे त्यांनी ती सवय लगेच सोडून द्यावी. दात स्वच्छ केल्याशिवाय चहा पिऊ नका किंवा निदान तोंड तरी नक्की धुवा.
नंबर 3, स्वतःच्या नशिबाला दोष देणे किंवा भाग्याला दोष देणे खूप अत्यंत अशुभ आहे आणि हानिकारक आहे असे मानले जाते. सकाळी उठल्यानंतर ज्या मुखाने ईश्वराचे नाव घ्यायला हवे तर त्याच मुखातून तुम्ही केवळ नकारात्मक गोष्टी जर बोलत राहिलात तर तुम्हाला आयुष्यामध्ये अनेक अडचणींना सामना करावा लागू इच्छितो. सकाळी उठल्यानंतर केवळ ईश्वराचे स्मरण योग्य असते, त्यामुळे संपूर्ण दिवस तुमचा शुभ आणि फलदायी ठरतो. नंबर 4, गंगाजलाला आपण शास्त्रामध्ये खूप महत्त्व दिले गेले आहे. पौराणिक कथानुसार गंगा ही अशी नदी आहे की ज्यामध्ये स्वतः देवी देवतांनी स्नान केले आहे, म्हणून गंगाजलाला अत्यंत पवित्र मानले जाते. रात्री झोपताना तांब्यात थोडेसे गंगाजल भरून ठेवा आणि पूर्ण रात्रभर ते आपल्या उशीजवळ ठेवा. सकाळी गंगाजलाचा थोडासा भाग आपल्या झोपलेल्या जागेवर शिंपडा आणि उरलेला भाग स्वतः ग्रहण करा. हे नियमित तुम्ही करत चला. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जो व्यक्ती नियमित असे करतो त्याला युगानुयुगाचे फळ मिळते. असा व्यक्ती लक्ष्मीच्या कृपेने गरिबीतून सुद्धा राजा होऊ शकतो. असे देखील मानले जाते की मृत्यूसमय व्यक्तीच्या तोंडात गंगाजल घातले जाते, त्याचे पाप नष्ट होतात आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो. गंगाजल कधीही अपवित्र नाही, ते कधीही शिळे होत नाही. नंबर 5, जर तुम्हाला तुमच्या जीवनातील नकारात्मकता आणि दारिद्र्य दूर करायचं असेल तर तुम्ही सकाळी उठल्यानंतर हे एक काम नक्की करा. सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम भगवान श्रीकृष्णाजींचे नाव घेऊन भगवान श्रीकृष्णाजीचे दर्शन घ्या व सकाळी उठताच हनुमानजीचे दर्शन घ्या. तुमच्या खोलीमध्ये समोरील भिंतीवर तुमचे मनमोहक चित्र नक्की लावा. सकाळी उठल्यानंतर त्यांचे दर्शन केल्याने माता लक्ष्मीची अपार कृपा तुमच्यावरती प्राप्त होते आणि पृथ्वी मातेचे आशीर्वाद घ्या. त्यांची क्षमा मागून त्यांच्यावर आपले पाय ठेवा. त्यामुळे आपल्या भाग्याच्या येणाऱ्या अडचणी दूर होतात. तसेच सकाळी स्नान केल्यानंतर वडीलधाऱ्या माणसाचे आशीर्वाद घेणे खूप जरुरी आहे. हे विसरू नका की वडीलधारी व्यक्ती घरात नसतील तर त्यांच्या फोटोला नमस्कार नक्की करावा. आता जाणून घेऊया की सकाळच्या वेळी कोणती गोष्ट भगवान श्रीकृष्ण यांच्या मते करायला हवी. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की यांनी असे सांगितले की जो व्यक्ती सकाळी उठल्यानंतर हे काम करतो त्याच्यावर माझा आशीर्वाद सदैव राहतो. ते काम म्हणजे सकाळी उठून आंघोळ केल्यानंतर कपाळावर चंदनाचे तिलक नक्की लावा. शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की सकाळच्या वेळी कपाळावर तिलक लावून जो व्यक्ती घराच्या बाहेर पडतो त्याच्यावरती सदैव ईश्वराची कृपा राहते आणि त्यांचे काळही काही बिघडू शकत नाही. कपाळावर तिलक लावल्याने काळ तुम्हाला काहीही करू शकत नाही. त्यामुळे असे व्यक्ती अकाली मृत्यूपासून वाचतात.
शास्त्रामध्ये सांगितले जाते. आपल्याला नेहमी पाहायला मिळते की आपण आपल्या आजूबाजूला जर नीट पाहिले तर समजून येते की कितीही वयोवृद्ध होऊन जे लोक गंध लावतात, अष्टगंध लावतात, पांडुरंगाचा बुक्का लावतात, ते लोक कितीही वयोवृद्ध होऊन सुद्धा ते आनंदाने पंढरीची वारी पार पाडतात. त्यांचा उत्साह नेहमी त्यांच्या वारी पूर्ण करायची मनातील तयारी ही पाहून त्यांना जणू भगवंताने दैविक शक्ती दिली आहे. असे लोक कितीही वय होऊन सुद्धा अगदी लहान मुलांप्रमाणे अगदी सळसळती ऊर्जा त्यांच्याकडे असते. त्यांच्यात ती जी ऊर्जा असते ती नक्की 50शीत असलेल्या व्यक्तींकडे सुद्धा नसते. हा फक्त भगवंताचा एक चमत्कार असून दुसरे तिसरे काहीच नाही. कपाळावर गंध लावल्याने देवाची कृपा सदैव कायम असते असं मानलं जातं. गंधाच्या शुभ प्रभावामुळे व्यक्तीचं मन शांत राहतं आणि आज्ञाचक्रावर गंध लावल्याने केवळ मन शांतच नाही तर सकारात्मक ऊर्जासुद्धा मिळते. त्यामुळे हिंदू धर्माच्या अभिमानाने व्यक्तीने पूजेवेळी श्रद्धा आणि विश्वासपूर्वक कपाळावर गंध लावावे. गंध लावल्याने आत्मविश्वास वाढतो, हातात घेतलेले काम यशस्वी होते, जीवनातील नकारात्मक ऊर्जा दूर होते, मनातील चांगले विचार येतात आणि काम करण्याची क्षमता वाढते. देवाच्या साक्षीने काम करत असल्याची जाणीव होते. जेव्हा तुम्ही सकाळच्या वेळी घराबाहेर पडतात तेव्हा 4 तांदूळाचे दाणे नक्कीच तोंडात टाका. यामुळे माता लक्ष्मीची असीम कृपा तुमच्यावरती प्राप्त होते. जेव्हा तुम्ही सकाळच्या वेळी कामावर जाण्यासाठी घराबाहेर पडता तेव्हा लक्ष्मीची कृपा तुमच्यावर असीम राहते.
जेव्हा तुम्ही सकाळच्या वेळी.
फुलापैकी एक पाकळी काढून आशीर्वाद म्हणून खा. यामुळे ईश्वराची कृपा प्राप्त होण्यास मदत होते. यामुळे तुम्ही जे काम कराल किंवा ज्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल ते काम पूर्ण आणि यशस्वी होईल. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जेव्हा तुम्ही कोणत्याही चांगल्या कामासाठी बाहेर जात असतात तेव्हा गोड खाणे नक्कीच आवश्यक आहे. पण लक्षात ठेवा की सकाळच्या वेळी खाणे सर्वोत्तम मानले गेले आहे. यामुळेच आपल्या मार्गातील अडथळे दूर होतात आणि जे तुम्हाला हवे असेल ते सर्व काही प्राप्त होते. जे लोक नियमितपणे सूर्यदेवाला जल चढवतात त्यांच्या घर परिवार आणि समाजामध्ये मान सन्मान मिळतो, चांगले आरोग्य आणि दीर्घायुष्य मिळते. या उपायाने त्वचेला चमक येते आणि आरोग्य संबंधित लाभ मिळतात. दररोज घराबाहेर पडण्याआधी थोडेसे दही आणि साखर खावे, हे शुभ मानले जाते. या उपायाने कामामध्ये यश मिळते, त्यांच्याबरोबर आपल्यातील नकारात्मकता दूर होते. दही आपण आणि साखर हे आपल्याला लक्ष्मीची प्राप्ती करून देते. मात्र संध्याकाळी अजिबात खाऊ नये, यामुळे लक्ष्मीचा कोप होतो. तसेच दररोज सकाळी स्नानानंतर तुळशीला जल अर्पण करावे. तुळशीची छोटीशी सेवा करावी. देवी देवतांची कृपा मिळते, त्यांना सुख समृद्धी प्राप्त होते. तर मित्रांनो, दररोज घराच्या मंदिरात पूजा करावी, दिवा अगरबत्ती लावावी आणि अगरबत्तीच्या धुरामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन वास्तू शुद्ध होते. नुसतं दररोज घरात दिवा लावल्याने वास्तूंचे अनेक दोष दूर होतात. हे अतिशय शुभ आणि शुभ मानले जाते.
यासोबतच सगळ्यात वेळी आपल्या घरातील वातावरण शांत असावे याची नक्की काळजी घ्यावी. कारण काही लोकांच्या घरात सकाळी सकाळी गोंधळाचे वातावरण असते. काय सकाळी उठताच त्यांच्या घरात वाद आणि कटू शब्दाने अपशब्दांचा वापर सुरू होतो. पती पत्नीमध्ये किंवा आई मुलामध्ये असो, घरातील इतर सदस्यांमध्ये असो, ज्या घरामध्ये सकाळी उठताच वादविवादाचे वातावरण असते त्या घरामध्ये माता लक्ष्मी लगेच निघून जाते. माता लक्ष्मीला शांतता आवडते, यामुळे सकाळी उठल्यानंतर एकमेकाशी गोड बोलणे आवश्यक आहे. ज्या घरात शांतता असते त्या घरात माता लक्ष्मीचा नेहमी घरामध्ये वास करते. मित्रांनो, शास्त्रानुसार दररोज सकाळी उठल्यानंतर आपल्या दोन्ही हातांच्या तळव्याकडे नक्की पाहावे. असे मानले जाते की आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यामध्येच लक्ष्मी देवीचा वास असतो आणि आपल्या दोन्ही तळव्यांचे दर्शन घेतल्याने लक्ष्मी देवी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्याला तिचा आशीर्वाद प्राप्त होतो. ज्योतिषशास्त्रानुसार जर आपण नियमितपणे सकाळी उठून स्नान करून जर गायीची पूजा केली तर रोज चपाती किंवा भाकरी खाऊ घातले तर यामुळे देवी देवता सुद्धा प्रसन्न होतात आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देऊ लागतात. पुण्याची प्राप्ती होते आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती होते. ज्या घरामध्ये लोक हे नियमित करतात की घरात दारिद्र्याजवळही फिरकत नाही. तुम्ही लहान मुलांच्या हाताला सूर्यदेवाला जल अर्पण केले तर त्यांची बुद्धी देखील विकसित होते, तल्लख होते. तर हे उपाय तुम्ही नक्की करून बघा. तर मित्रांनो, हे आहेत काही सकाळची कामे जे उठायच्या आधी तुम्हाला काही करायची आहेत. सकाळच्या वेळी तुम्ही घरामध्ये नक्की करावीत. आपल्याला आयुष्याबरोबरच आयुष्यामध्ये धनसंपत्ती देखील तेवढीच महत्त्वाचे आहे, कारण आयुष्यामध्ये गरिबीचा सामना करणे कोणालाही आवडत नाही. त्यामुळे आयुष्यामध्ये धनसंपत्ती असणे खूप जरुरी आहे. सर्व जीवनामध्ये श्रीमंती व्यतीत करणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे. म्हणून आता आपण नक्की पाहूया की अपार धनसंपत्ती हवी असेल तर या गोष्टी आवश्यक आहेत. करा त्याआधी करा हे त्याआधी हे माझे तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे की अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करून बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी अवश्य लिहा. कोणत्याही मंगल किंवा शुभकार्यामध्ये कापूराला विशेष महत्त्व दिले जाते. असे मानले जाते की घरात कापूर जाळल्याने वास्तुदोष आणि नकारात्मक दोष ऊर्जेपासून सुटका होते. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी कापूर नक्की जाळावा. असे केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते. निसर्गाचा नियम आहे की तुम्ही जितके देता तितके दुप्पट तुम्हाला परत मिळते. त्यामुळे तुम्ही धन किंवा इतर साधने धरून ठेवण्याचा प्रयत्न करू नका, ते सुटून जाईल. दानामध्ये सर्वत्र दान म्हणजे अन्नदान असे केले जाते. अन्नाचे भांडार भरून राहतात.
संध्याकाळच्या वेळी पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यामध्ये 2 लवंगा टाका. तसेच तुम्हाला हवे असल्यास असा दिवा तुम्ही दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला तुम्ही लावू शकता, एका बाजूला लावू शकता. असे केल्याने देवी देवता पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात. असे केल्याने घरामध्ये लक्ष्मीची भरभराट होण्यास वेळ लागत नाही. भरभराट होण्यास वेळ लागत नाही. घरात जेव्हा भाकरी बनवतात तेव्हा त्याचा तवा गरम झाल्यानंतर त्यावर 2 थेंब दूध शिंपडा. असे मानले जाते की असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषातून सुटका मिळते. तसेच पहिली भाकरी गाईला खाऊ घाला. गुळाचा खडा आणि त्यावर असावा. पक्ष्यांना धान्य खाऊ घाला, हे देखील शुभ आहे. मानले जाते की यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात आणि आयुष्यामध्ये प्रगती होते. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्ताच्या वेळी झाडू मारू नये. असे का केल्याने माता लक्ष्मी ही घर सोडून जाते आणि दारिद्र्य पाठ सोडत नाही. जेवणाच्या थाळीने लक्ष्मीने नेहमी पाट किंवा चटईवर ठेवा, टेबलवर सन्मानाने ठेवा. जेवणाची थाळी कधीही हाताने उचलून असं केल्याने उचलू नाही. असं केल्याने अन्न प्रेत योनीत जाते. भोजन नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेकडूनच करावे. शक्यतो स्वयंपाकघरात बसून भोजन करावे, त्यामुळे आपल्या राहू शांत होऊ लागतो. चपला घालून कधीही भोजन करू नये. कधीही ब्रह्ममुहूर्तावर संध्याकाळी झाडू लावू नये. कोणत्याही पाहुण्याची नजर पडणार नाही. झाडू लावा. झाडू पलंगाखाली ठेवू नका. घर नेहमी स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घरातील स्त्रीचा सन्मान करा. घरात होतं तिथेच माता लक्ष्मी राहते. दक्षिणेकडे पाय करून झोपू नका. शर्ट किंवा पॅन्टच्या फाटलेली खिसा दुरुस्त करून घ्या. पैशाच्या पाकिटामध्ये किंवा पैसे त्याच्या मागे खिशात ठेवू नका. कोणत्याही प्रकारचे व्यसन करू नका. घरात खोटे बोलल्याने बरकत नष्ट होते. आपले दात नेहमी स्वच्छ आणि चमकदार ठेवणे. घरात सर्वत्र घाण पसरू नका. पुरुषांनी नखे आणि केस वाढू नका. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तसेच कमेंटसुद्धा कमेंट बॉक्समध्ये करा आणि श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.